मित्रांनो नमस्कार. अखेर केरळात मान्सून 2 दिवस अगोदरच दाखल, महाराष्ट्रात देखील पावसाचे जोरदार आगमन. मित्रांनो, पुढील 4 दिवस कसा असेल राज्यात पाऊस आणि महाराष्ट्रात मान्सून कोणत्या तारखेला अगदी अचूक? मित्रांनो, जाणून घेऊया महत्त्वाची अपडेट. सध्या आपण पाहता की केरळच्या समुद्रकिनाऱ्यावरती प्रचंड स्वरूपामध्ये पावसाचे वातावरण तयार झाले असून केरळमध्ये काल रात्रीपासूनच मुसळधार, काही भागामध्ये अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस सध्या पडत असून महाराष्ट्रात त्याची चाहूल लागली. मग महाराष्ट्रामध्ये मान्सून कधी आणि प्री मान्सून म्हणजे मान्सूनच्या अगोदरचा पेरणीयोग्य पाऊस कधीपर्यंत होईल? मित्रांनो, आपण सध्या पाहूया की महाराष्ट्रामध्ये साधारणतः 1-2 तारखेपर्यंत पावसाळी वातावरण तयार होईल. मात्र 3 तारखेपासून आता राज्यात मुसळधार स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला हा पाऊस अतिशय जोरदार बरसताना दिसेल. 3 जून, 4 जून, 5 जून आणि 6 जून या तारखांना हा पाऊस राज्याच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांना जोरदार तडाखा देईल. त्यानंतर लगेचच 6 किंवा 7 तारखेला महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात मान्सून आगमन करेल. दक्षिण कोकणामध्ये प्रथम मान्सून आगमन करेल, त्यानंतर उर्वरित महाराष्ट्रात तो जाईल. मित्रांनो, हा मान्सूनचा महत्त्वाचा आढावा सध्या आपण दिला आहे. याबद्दल आपण नवीन सविस्तर अपडेट लवकरच पाहूया. धन्यवाद.